सुरगाणा तालुक्यामधील आदिवासी विकास महामंडळाच्या धानाला पाय फुटलेत. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं gujarat च्या काळ्या बाजारामध्ये सर्रासपणे विक्री होतीये. राज्यामधील आदिवासींच्या शेतमालाला हमी म्हणून आदिवासी विकास महामंडळ 23.50 रुपये प्रति क्विंटल दरानं खरेदी करत आहे. या धानावर प्रक्रिया केल्यावर 100 किलो धान्यामागे 67 किलो तांदूळ जिल्हा पुरवठा विभागाच्या गोदामामध्ये जमा करायचा असतो. मात्र हे न करता आदिवासी विकास महामंडळाने संबंधित राईस मिल राज्यामध्ये सर्रास हे प्रकार करतायत. कमी दर्जाचा परराज्यामधील तांदूळ आणून तो राज्य शासनाच्या माती मारण्याचा प्रकार राजकीय नेत्यांपासून अनेक अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा करतायत. आदिवासी विकास विभागानं या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी करणं आता आवश्यक आहे.
शूटिंग बंद करता.
या संदर्भात अधिकची माहिती देतात प्रतिनिधी किरण ताजने.
आला ना? हा.
किरण, आदिवासी विकास विभागाकडून घोटाळ्यांच्या चौकशीची मागणी केली जाते आहे, काय माहिती आहे?
लाईव्ह बरोबर.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासूनचा हा संपूर्ण प्रकार आहे. थेट gujaratला अशा स्वरूपाचं जे धान्य आहे ते विकलं जात आहे आणि कमी दरांना हे संपूर्ण धान्य घेऊन त्याचा जो मोबदला आहे तो या ठिकाणी परस्पर अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील यांच्या संगनमताने केला जात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर थेट सरकारची ही फसवणूक आहे, आदिवासी विभागाची ही फसवणूक आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अगदी कमी दरानं जे धान्य आहे ते घेऊन जास्तीच्या दरानं ते विकण्याचा जो काही प्रयत्न आहे तो या निमित्तानं समोर आलेला आहे. त्याची वाहतूक कशा पद्धतीने होते याचं देखील चित्रीकरण समोर आलेलं आहे. त्यामुळे आता आदिवासी विकास विभागाकडनं याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. माधुरी.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.